नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारात सध्या चढउतार आणि गोंधळ दिसतो आहे. शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, कापूस विकावा की थांबावा? चला दोन ते तीन मिनिटात या गोंधळाचा सोप्या पद्धतीने आपण अभ्यास करूयात. पहिला आहे उत्पादनाचा अंदाज. डिसेंबरमध्ये कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने उत्पादन अंदाज तीनशे नऊ लाख गाठी दिला होता. आता जानेवारीमध्ये हा अंदाज वाढून सदोतीस लाख गाठी झाला आहे. परंतु थोडा प्रॅक्टिकलपणे विचार केला तर लोकांनी कापूस कमी करून गहू पेरले आहेत, तरीही उत्पादनाचा अंदाज वाढला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना गोंधळ होऊ शकतो. तर दुसरा आहे कापसाचा वापर. डिसेंबरमध्ये अंदाज होता दोनशे पंच्याण्णव लाख गाठी वापर होईल, तर जानेवारीमध्ये अंदाज आहे तीनशे पाच लाख गाठी वापर असा वाढला आहे. याचा अर्थ उत्पादन वाढले तरी मागणी देखील वाढली, त्यामुळे बाजारावर मोठा परिणाम नाही. तिसरा आहे हमीभाव विक्री. सी सी I एकोणीस जानेवारीपासून कापूस विक्रीस बाजारात आणणार आहे. अनेकांना चिंता आहे की कापूस येईल तर भाव कमी होतील, पण सी सी I बाजारापेक्षा जास्त दराने विक्री करणार आहे, त्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता फारच कमी आहे. चौथा आहे सरासरी बाजारभाव. शेतकऱ्यांना मिळणारा सरासरी भाव सात हजार नऊशे ते आठ हजार शंभर रुपये आहे. काही ठिकाणी उच्च दर्जाच्या कापसाला आठ हजार चारशे ते आठ हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. यात महत्त्वाचं म्हणजे गावातल्या व्यापाऱ्याला कमी भाव देणार असल्यास विकू नका. पाचवा आहे सावधगिरीची टिप्स. वजन काट्यावर फाऱ्या मोजताना काळजी घ्या, दोनदा मोजून पहा. व्यापारी नात्यात असला तरी व्यवहारावर लक्ष ठेवा. कॅश पेमेंटवरच विक्री करा, उधारी देऊ नका. सहावा आहे निर्णयाचं मार्गदर्शन. सध्या बाजार स्थिर आहे आणि भाव वाढण्याची शक्यता आहे. पॅनिक सेलिंग टाळा. जे शेतकरी विकू इच्छितात ते हमी भाव किंवा खुला बाजार यापैकी निर्णय घेऊ शकतात. साऊथमध्ये पोंगलच्या हंगामात प्लॉट सुरू झाल्यावर भाव अजून वाढू शकतो. भविष्यातील अपडेटसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.